राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 8 फेब्रुवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 140 कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर गोल्टा 600 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. मीडियम कांदा 1000 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मीडियम कांदे विकलेले आहेत. तर मोठे भारी माल 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज मोठे भारी माल पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.